चारही बाजूंनी डोंगरदऱ्या, पाण्याचाही कुठलाच शाश्वत स्रोत नाही. मात्र अशा कठीण परिस्थितीतही 9 किलोमीटर अंतरावरून पाईपलाईनचं पाणी आणून 1.5 एकर क्षेत्रात पठ्ठ्यानं केळीची बाग फुलवली आहे आणि या केळीची गोडी थेट इराणला लागली आहे. पहिल्याच तोड्यात 10 टन माल निघाला तर आणखी 30 टन माल निघणार आहे आणि या केळींना प्रति किलो 22 रुपयांचा बाजारभाव मिळालाय. ही यशोगाथा संगमनेर तालुक्यातील एका छोट्याशा खेड्यात राहणाऱ्या तरुण शेतकऱ्याची आहे. संगमनेर तालुक्यातील कोंची येथील किरण गोसावी या तरुणानं पाण्याची कमतरता असताना देखील उत्तम नियोजन करून ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाणी देत केळीची यशस्वी शेती करून दाखवली. हा तरुण शेतकरी नेहमीच शेतीमध्ये नाविन्यपूर्ण प्रयोग राबवत असत. मात्र कोंची हे खेडेगाव डोंगरदऱ्यात असल्यानं येथील शेती पावसावरच अवलंबून आहे. मात्र अशा खडतर परिस्थितीत गोसावी यांनी प्रथम शेत तळ्याची निर्मिती केली आणि थेट 9 किलोमीटर अंतरावरून पाईपलाईनद्वारे पाणी आणून ते बनवलेल्या शेततळ्यात साठवलं. यानंतर त्यांनी 1.5 एकर क्षेत्रात शेडनेटमध्ये फेब्रुवारी महिन्यात 6.5 बाय 5 फुटांवर 1250 केळींच्या रोपाची लागवड केली. यासोबतच पाण्याची कमतरता असताना देखील उत्तम नियोजन करून ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाणी देत पीक यशस्वी करून दाखवलं. विशेष बाब म्हणजे शेडनेटमध्ये केळीचं पीक घेतल्यानं त्याचे अनेक फायदे झाल्याचं तरुण शेतकरी किरण गोसावी यांनी सांगितलंय.
मी किरण गोसावी, राहणार कोंची, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. जर या ठिकाणी आम्ही पारंपरिक शेती करीत असताना आम्हाला अतिशय यांना सामोरं जावं लागायचं आणि हमखास उत्पन्न मिळत नव्हतं, लेबर मिळत नव्हते. या ठिकाणी मग नवीन आपल्याला शेती करायची, काय करायची काय नाही, मग असं शोध घेता घेता शेडनेट आपण शेडनेटची उभारी करू. मग शेडनेट उभारून त्यामध्ये गव्हर्नमेंटचं अनुदान आपण शेडनेटची उभारणी केली आणि त्या माध्यमातून मग कोणतं पीक लावायचं याचा अभ्यास करत असताना मग केळी हे पीक निवडलं. कमी लेबर कॉस्ट कमी, त्याच्यानंतर मग आपलं स्प्रे वगैरे कमी म्हणून आपण केळी निवडली. केळीचं या ठिकाणी आपण फेब्रुवारीमध्ये लागवड केली. या ठिकाणी आज 9.5 महिने झालेली केळी आपल्या अतिशय उत्तम प्रकारे आपल्या हार्वेस्टिंग झालेली आहे. आपली केळी इराणवरून म्हणजे आपले एक्सपोर्टर थ्रू आपण इराणला पाठवलेली आहे. तर केळीचं उत्पन्न आपल्याला या ठिकाणी आज 10 टन आपली गाडी गेलेली आहे, तर अजून 30 एक टन उत्पन्न निघणं एवढं अपेक्षित आहे. आणि आपण केळी एक तालुक्यामध्ये आपला शेडनेटमध्ये केळी हा प्रयोग कोणी केला नव्हता. आपण पहिल्यांदा रिस्क घेऊन आपण केळी, आपल्याला मार्केट वगैरे काही माहीत नव्हतं, पुढं काय होईल काहीच माहीत नव्हतं, पण रिस्क घेऊन आपल्याला करायचं नवीन काहीतरी या हेतून आपण हे केली आणि त्यानंतर आपल्याला या कष्टाला यश पण मिळालं. आणि आज तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपली केळी उत्तम प्रकारे आपली आलेली कमी खर्चामध्ये.
9.5 महिन्यानंतर केळीचं घड काढणीस आले तेव्हा पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथील व्यापाऱ्यानं कोंची इथं येऊन केळीची पाहणी केली आणि प्रति किलो 22 रुपये प्रमाणे केळी खरेदी करून थेट इराणला पाठवण्यात आली. थोडक्यात कोंची या खेडेगावातील केळीची गोडी थेट इराणला लागली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पहिल्याच तोड्यात 10 टन माल निघाला असून आणखी 30 टन माल निघणार आहे. आतापर्यंत जवळपास 2.25 लाख रुपये नफा मिळाला असल्याचं शेतकरी किरण गोसावी यांनी सांगितलंय.
या ठिकाणी आपलं खर्च जर बघितला तर केळीला लाख ते 1.25 लाख रुपये आपला खर्च झालेला आहे आणि आपल्याला उच्चांकी दर 22 रुपये प्रति किलो आपल्याला मिळालेला आहे. यामध्ये आपल्याला अपेक्षित उत्पन्न एक 7 ते 8 लाख रुपये आपल्याला अपेक्षित उत्पन्न आहे. खर्च जाता जाता निव्वळ नफा आपला 6 ते 7 लाख रुपये आपल्याला यामध्ये आपल्याला 9-10 महिन्यामध्ये आपल्याला उत्पन्न एक एकरामधून तेवढं राहणार आहे. राहिलेला माल पण इराणलाच आपण त्यांना व्यवहार करतानाच त्यांना सांगितलं होतं का पूर्ण माल तुम्हाला न्यावा लागेल, तो मग आपल्याला एक 2 ते 3 तोड्यामध्ये आपला माल जाईन. पण आता एक तोडा झालेला आहे आपला 10 टनाचा. ठिकाणी आम्हाला स्थायिक पाणी आम्हाला जानेवारी फेब्रुवारीपर्यंत राहतं, तर फेब्रुवारी ते जूनपर्यंत आम्हाला पाणी प्यायपुरतंच पाणी या ठिकाणी आम्हाला राहतं. या ठिकाणी आपण पाईप कॅनल गेलेला आहे 2-9 किलोमीटर, त्या कॅनलवरून पाईपलाईन आणून शेततळं बनवून आपण या ठिकाणी पाण्याचं नियोजन केलेलं आहे. तर आपण केळीला पण ड्रीपद्वारे एकदम कमी पाण्यामध्ये आपण पीक आणलेलं आहे. तर शेडनेटचा फायदा आपल्याला एवढा झाला का पाण्याची बचत झाली, त्याच्यानंतर लेबरची बचत झाली, औषधाची बचत झाली आणि त्या मेन म्हणजे केळी आपल्या हार्वेस्टिंग आल्यानंतर वादळ वारं जर आलं तर पूर्ण आपण बघतो पूर्ण बागाच्या बागा पूर्ण सपाट होतात. तर या ठिकाणी वादळ वाऱ्यापासून संरक्षण आपलं केळी पिकाचं झालेलं आहे. म्हणजे एक केळी हे पीक असं आहे का तुम्हाला शाश्वत आपल्याला 2 रुपये शाश्वत आपल्याला मिळते ना, असं पीक हे केळी आहे कमी खर्चामध्ये. तर आपण आज कोणत्याच प्रकारचे आपण हे शाश्वती कोणत्याच पिकाची घेऊ शकत नाही. पीक आलं तर बाजारभाव राहत नाही, बाजारभाव असले तर पीक आपलं राहत नाही. व्हायरस आहे, वातावरण आहे, ऊन वारा पाऊस यापासून आपल्याला संरक्षण आहे आपल्या शेडनेटमध्ये. मी शेतकऱ्यांना एवढं सांग का शेडनेट, ज्या शेतकऱ्यांचा शेडनेट आहे त्यांनी केळी लावायला काही हरकत नाही. त्यांनी केळीचं हे पीक हमखास पीक आहे. कमी कालावधीमध्ये कमी पैसे कमी भेटले तरी चालेल, पण खर्च कमी, कमी काळ म्हणजे हे आणि मानसिक त्रास जो शेतकऱ्यांना होतो तो यामध्ये होत नाही.
या केळीच्या पिकावर आतापर्यंत अंदाजे रोप, खत, औषध, मोलमजुरी असा सुरुवातीपासून एकूण 1,10,000 रुपये खर्च झालाय. यातील विशेष बाब म्हणजे शेडनेटमध्ये पीक घेतल्यानं फवारणीचा खर्च देखील कमी आला व अतिशय उत्तम दर्जाचा माल तयार झाला. त्यामुळे बाजारभाव देखील चांगलाच मिळालाय. त्यामुळे अशा होतकरू आणि तरुण शेतकऱ्याची ही यशोगाथा इतर शेतकऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणारी असल्याचं दिसून येते. Bureau report, Vision Plus News, Konchi, Sangamner.